नमस्कार मित्रांनो, अंतरंगामध्ये आपलं स्वागत आहे. आज अंतरंगामध्ये आपण बघणार आहोत ते ऑफिसेसमध्ये चालणारं Dirty Politics. Dirty Politics म्हणजे नेमकं काय? आज जर आपण ऑफिसमध्ये बघितलं तर पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियाही कामं करतायत, त्याही खूप मेहनत घेत आहेत. अगदी घरचं सगळं आवरून सवरून सगळं करून त्या ऑफिसला वेळेवर येणं, काम करणं आणि परत संध्याकाळी घरी जाऊन कामं करणं हे करतात. असं वागणाऱ्या ह्या बऱ्याच महिला असतात. पण ऑफिसमध्ये अशाही काही महानग असतात किंवा महानग लेडीज असतात किंवा जेंट्सही असतात की जे कामाच्या नावाखाली घरातून तर निघतात आणि घरच्यांची फसवणूक करून ऑफिसमध्ये येऊन ऑफिसच्या कामाव्यतिरिक्त काहीतरी घाणेरडी कामं केली जातात. खूपशा ऑफिसमध्ये हे घडतं. मग कधी ते त्यांच्या बॉसबरोबर असतं तर कधी आणखीन कोणाबरोबर असतं, पण हे लफडी चाललेली असतात. खूप ऑफिसमध्ये आपल्याला हे बघायला मिळतं आणि अशा स्त्रीविरुद्ध कोणी काही बोलूही शकत नाही. बोलायला गेलं तर आपली नोकरी जाईल ह्याची भीती असते. आणि हे धंदे मात्र ऑफिसमध्ये राजरोसपणे चालतात. कामं एक पैशाची करायची नाही आणि फक्त फक्त आणि फक्त बॉसना खुश करायचं. तर काही जण चमचेगिरीही करत असतात. आणि मित्रांनो, ह्यांच्या ह्या अशा वागण्यामुळे ऑफिसमध्ये खरंच प्रामाणिकपणे काम करणारी लोकं असतात, मग तो जेंट्स असो किंवा लेडीज असो, त्यांना किती प्रॉब्लेम होतो हे सांगणं खूप अवघड होतं, खूप अवघड होईल आणि अवघड आहे. कारण जेव्हा जी व्यक्ती खूप मेहनत घेत असते, खूप काम करत असते, त्यांचा फोकस फक्त कामावर असतो, अशा व्यक्तींकडे, स्पेशली अशा लेडीजकडे बघण्याचा मात्र इतर लोकांचा दृष्टिकोन हा खूप वेगळा असतो. त्यांची अपेक्षा ही होते की जर आज ही स्त्री मला मिळते आहे तर ही जी दुसरी फोकसनी काम करणारी स्त्री आहे ती मला का मिळू शकत नाही, ती का मला दुःख घालत नाही. आणि जेव्हा फोकसफुली काम करणारी स्त्री असते ती ह्या गोष्टीला नकार देते किंवा ती रिजेक्ट करते तेव्हा तिला मात्र मेंटली खूप त्रास दिला जातो, तिला फिजिकली त्रास दिला जातो, तिच्या कामाचं खूप बर्डन दिलं जातं, तिला लेट लेट बसून कामं करायला लावतात की जेणेकरून ह्या ना त्या मार्गाने ती स्त्री त्यांच्यापुढे नमली पाहिजे. आणि एखादी रणरागिणी असेल ती त्यांच्या हाताला नाही लागली तर अशा रणरागिणीला एखाद्या दुसऱ्या लांब कुठेतरी ट्रान्सफर केलं जातं. की अशा स्त्रीला तिच्या परिवारापासून, तिच्या आपल्या लोकांपासून खूप लांब पाठवलं जातं. मित्रांनो, अशी लेडीजही काही बोलू शकत नाही कारण तिच्याकडे काही प्रूफ नसतात. आणि ज्या मात्र घाणेरड्या कामं करतात त्या मात्र राजरोसपणे तिथे अगदी जसे की आता आपण त्या कंपनीचे मालकच आहोत, त्या ऑफिसचे मालक आहोत अशा पद्धतीने वागतात. कामं तर एक पैशाची करत नसतात, कित्येक वेळा त्यांना त्या कामाचा गंधही नसतो, पण पगार मात्र यांचे बघावेत तेवढे भरघोस असतात. कधी कधी लाख लाख रुपयापर्यंत पगार जातात, दीड दीड लाखापर्यंत जातात. पण मला हेच कळत नाही की कंपनी हे सगळं कसं, कंपनीचे मालक, कंपनीचे मोठे ऑफिसर हे कसं सहन करतात आणि का करतात. कित्येक वेळा त्यांच्या ह्या स्वतःच्या इच्छा भागवण्यासाठी बॉसेस बरोबर लांब लांब टूरला जातात, मग ऑफिशियल टूर म्हणून बोलली जाते. कित्येक वेळा कंपनीच्या पैशाच्या जीवावर ते हॉटलिंग करतात, मजा करतात. त्या कंपन्या गप्प कशा बसतात आणि का बसतात? कंपन्या यांना प्रश्न का विचारत नाहीत? मालक यांना का प्रश्न विचारत नाहीत? मोठे ऑफिसर का प्रश्न विचारत नाहीत की ह्या व्यक्तीचा काय संबंध आहे तुझ्याबरोबर जायला? हा, तुझ्याबरोबर तुझी सेक्रेटरी जाणार समजू शकतो, पण ज्या व्यक्तीचा कोणत्याही कामाशी संबंध नाही मग अशी व्यक्ती का बरोबर जाते?
पण हा प्रकार कधीच विचारला जात नाही आणि ह्याच्याविषयी इतर कोणी काही बोलूही शकत नाही. तर कित्येक वेळा काही बॉसेस आपल्या हाताखाली काम करणाऱ्यांना एखादी जर अडचणीत स्त्री असेल तर तिला तिच्या नवऱ्यावरनं वाटेल तसं बोललं जातं. हे उदाहरण मी तुम्हाला एक सांगणार आहे, ते माझ्या मैत्रिणीच्या बाबतीतच घडलेलं आहे. तिच्या ऑफिसमध्ये तिचं घडलेलं आहे. तिचे मिस्टर खूप आजारी होते, तिला नोकरी करणं गरजेचं होतं, कारण मिस्टर आजारी असल्यामुळे घर चालणं महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट खरेदी करतो, एखादी गोष्ट करतो, शिक्षण मुलांची चाललेली असतात, हे दोघांच्या पगारावर, दोघांच्याही येणाऱ्या इन्कमवर अवलंबून असतात. त्या हिशोबाने प्रत्येक परिवार हे वागत असतो. कारण आज जर नोकरी करणारे व्यक्ती असते त्यांच्याकडे दुसरं काही इन्कम सोर्सच नसतो. त्यातनं जेव्हा एखाद्या गाडीची एक चाक जर निखळायची वेळ येते तेव्हा दुसऱ्या चाकाला हे पहिल्या चाकाला आधार देऊन उभं करण्याची गरज असते आणि तेच ती प्रत्येक स्त्री करत असते. तशीच तीही करत होती. पण तिला बॉस तिने रिझाईन करावं म्हणून रोज आत बोलवत होता. तिला बोलायचा, तुझा नवरा असाच आहे, तुझा नवरा तसाच आहे, तुझ्या नवऱ्याचे तोंडच वाकडं आहे, तुझा नवरा असाच चालतो, तुझा नवरा धड बोलूही शकत नाही, बघ मी कसा नीट अँड फिट आहे. हे काय संबंध आहे असे बॉसनी बोलायचं? आज त्या स्त्रीचं पर्सनल लाईफविषयी बोलायचा काय अधिकार आहे? तुम्ही तुमच्या कामाविषयी बोलू शकता, तुम्ही एखाद्या व्यक्तीला त्यांच्या पर्सनल लाईफविषयी नाही बोलू शकत. पण हे घडत होतं तिच्या बाबतीत. शेवटी ह्या सगळ्या जाचाला कंटाळून त्या मैत्रिणींनी रिझाईन देऊन निघून गेली. कारण रोजच्या ह्या त्रासाला आधीच घरात नवरा आजारी आणि मेंटली टॉर्चर होत होती, त्यामुळे घरात वातावरण खराब होत होतं, म्हणून बिचारीने तिने जॉब सोडून निघून गेली. पण ती ह्या गोष्टी कोणालाच बोलू शकली नाही आणि कशी बोलणार, कारण सगळ्या गोष्टी बोलणं, ह्याच्यावर विरोध करणं, ह्याच्यासाठी कायदाही स्त्रीला त्याचे एव्हिडन्स मागतात. मग अशा प्रसंगाचे एव्हिडन्स स्त्रीने आणून द्यायचे तरी कुठून? एखाद्या स्त्रीला ती त्यांच्या हाताला लागत नाही म्हणून तिला मेंटली टॉर्चर केलं जातं, तिच्याकडनं भरपूर कामं करून घेतली जातात. कधी कधी त्या स्त्रियांना असं त्रास दिला जातो की अगदी आता ऑफिसमधून निघायची वेळ येते आणि सांगायचं हे काम तू मला करून दिलंच पाहिजे, हे काम जर करून नाही दिलं तर उद्या बॉस नाहीये, उद्याचा लास्ट दिवस आहे आणि उद्या सकाळी बॉस 11 वाजता येणार आहेत तर त्याच्या आधी करून दिलं पाहिजे. मग त्या स्त्रीने करावं काय? शेवटी तिला थांबून काम करावं लागतं. तिला तिच्या घरात पोचेपर्यंत कधी कधी 10-10, 11-11 वाजतात, कारण प्रत्येकाचं ऑफिस हे घराजवळ असतंच असं नाही. आणि आज मुंबईसारख्या शहरात जर विचार केला तर लोक फार कर्जत पुण्यापासून मुंबईमध्ये CST पर्यंत जॉब करतात. मग अशा स्त्रीनी करायचं का? झक मारत तिने काम करून रात्री 10:30-11ला घरी पोचायचं, घरातली कामं करायची, झोपे झोपेच 12-1 वाजतात, त्याच्यानंतर परत सकाळी उठून ऑफिसला परत वेळेवर यायचं. मग अशा स्त्रीने न्याय कोणाकडे मागावा आणि कसा मागावा? अशा ऑफिसरवर काय केस केल्या जाऊ शकतात आणि कशा केल्या जाऊ शकतात, ह्याचं कोणी उत्तर मला देऊ शकेल का? कारण आज समाजात, आज ऑफिसेसमध्ये, कॉर्पोरेट ऑफिसेसमध्ये ह्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्याच्यामुळे पुरुषांची प्रगती थांबली आहे. आज पुरुषांनाही खूप प्रॉब्लेम होत आहेत अशा स्त्रियांमुळे. कित्येक स्त्रियांना तर मी हे बघितलंय की ऑफिसमध्ये ऑफिसच्या नावावर यायचं, ड्रेसेस इकडनं उसवायचे आणि घाणेरडे प्रकार ऑफिसमध्ये करायचे, पुरुषांना आकर्षित करायचं आणि त्याचे पगार वाढवून घ्यायचे. हे काय चाललंय आज आपल्या महाराष्ट्रात? काय चाललंय आपल्या ह्या मुंबईमध्ये? स्टँडर्ड ऑफिसच्या नावाने, कॉर्पोरेट ऑफिसच्या नावाने हे काय करतायत स्त्रिया? हो, मी हे सांगताना मला कोणत्याही प्रकारची लाज वाटत नाही, कारण ही गोष्ट सत्यता आहेत ऑफिसेसमध्ये. मी एक स्त्री आहे, माझी इज्जत आणि तिची इज्जत एक असली तरी हे घडतंय आज. आणि अशा करणाऱ्या व्यक्तींमुळे ज्या खरोखर कामं करतात, खरोखर फोकसनी कामं करतात, ज्यांना खरोखर कामाची गरज आहे, त्यांच्यावर अन्याय होतोय. या अन्यायाला वाचा कोण फोडणार?
अशा अन्याय करणाऱ्या ह्या स्त्रियांवर ॲक्शन कोण घेणार आणि कशी घेतली जाणार? आणि असं करायला लावणाऱ्या ह्या पुरुषांवर तरी कोण ॲक्शन घेणार आणि कशी घेणार? कारण कोणत्याही प्रकारचा दोघांच्याही या कर्माचे एव्हिडन्स कोणाचकडे नसतो. पण अशा ह्या खालच्या थराच्या बायकांवर आणि अशा पुरुषांवर नक्कीच ॲक्शन घेणं गरजेचं आहे. जर अशा लोकांवर ॲक्शन घेतली तर मी म्हणेन की त्या कंपनीचं रेप्युटेशन पण वाढू शकतं, त्या कंपनीचा ग्रोथही आणखीन चांगला होऊ शकतो आणि कामं करणाऱ्यांना, मेहनत करणाऱ्यांना त्यांना न्याय मिळू शकतो. कारण जेव्हा फोकसफुली काम करतात तेव्हा त्या वाईट काम करत नाहीत, म्हणून त्यांचे पगारही वाढले जात नाही, किंबहुना त्यांचे पगार वाढले तर अगदी खूप कमी प्रमाणात वाढतात. आणि हे असे धंदे करणाऱ्या बायकांचे मात्र पगार बघावे तर खूप छान वाढतात, अगदी इन्क्रीमेंटही यांची खूप चांगली होते. या गोष्टीवर न्याय तर मिळालाच पाहिजे आणि ह्या आपल्या महाराष्ट्रात घडणाऱ्या गोष्टींवर आवाज उठलाच गेला पाहिजे. आणि हो मित्रांनो, माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जर ही व्हिडिओ तुमच्या हाताला आली आणि तुम्हाला माझं म्हणणं जर पटत असेल तर ही व्हिडिओ जेवढी व्हायरल करता येईल तेवढी व्हायरल करा, जेणेकरून अशी कामं करणाऱ्यांवर निर्बंध बसेल. कारण हे मॅक्झिमम असे धंदे करणाऱ्या व्यक्ती या महाराष्ट्रातल्या कमी आहेत. आपल्या महाराष्ट्रांना ज्या लोकांनी घाण केलेली आहे ना, हे बाहेरचे लोक पैसा कमवण्यासाठी आलेली लोक आहेत ना, हेच हे धंदे जास्त करतायत. तर ह्यांच्यावर निर्बंध बसेल आणि ऑफिसेस स्वच्छ होतील. आज लोकांना जे लेट सिटिंग करून कामं करायला लागतात ना, ते बंद होईल आणि प्रत्येक जण आपापल्या घरी सुखा समाधानाने आनंदाने राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ माझी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या मित्रमैत्रिणींना पाठवायला विसरू नका. Thank you.